PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 23वा. लेखिका प्राची सोळे. यशने टाईम पाहिला. 11:30 वाजले होते. अनघा ऑफिसला गेली असेल. तिला मी कुठे जातोय याची काहीच कल्पना न दिल्याने ती वैतागली असेल किंवा घाबरली असेल. या नवीन देशात मी कुठे फिरतोय? पण आम्ही द दिवाण आहोत. इथे कॉन्टॅक्ट नसले तर ते काढू तर शकतोच. यशने घरून निघताना मनोहररावांना म्हणजेच त्याच्या वडिलांना कॉल केला होता. मनोहर दिवाण हे उद्योग जगतातलं मोठं नाव, कोणी ओळखत नसेल असे हातावर मोजण्या इतपत लोक असतील. यशने त्यांना विश्वासात घेऊन सगळी माहिती सांगितली. केन्सिंग्टन शहरातल्या पोलीस हेड जॉर्ज परेराचा नंबर त्यांनी यशला दिला. कुठलीही गरज पडली तर त्यांना भेट, मनोहरराव बोलले. Thanks बाबा, तो म्हणाला. बेटा, तू करतोय ते खूप चांगलं काम आहे, पण काळजी घे स्वतःची, कारण वाईट लोकांशी सामना आहे. हो बाबा, घेईन मी काळजी, यश म्हणाला. यश फर्स्ट फ्लोअरवर आला. त्याने एकदा सगळीकडे नजर फिरवली आणि समोर एका बाजूला त्याला मार्टिन्स दिसले. एकदम हॉलिवूड स्टाईल त्या बारचं रूप होतं. बाहेर 2-3 हॉलिवूड स्टार्सचे कटआउट्स ठेवले होते. मोठ्या आर्टिफिशियल बिअरच्या बॉटल्स ठेवल्या होत्या. लाल भडक कलर बाहेरून होता. दारावरच्या काळ्या कुळकुळीत बाउन्सरने एकदा अपादमस्तक त्याला रोखून बघितले. यशने कॅज्युअल वेअर केलं होतं, त्यात त्याची पर्सनॅलिटी जास्तच उठून दिसत होती व हा खूपच श्रीमंत असावा असं त्यांना वाटले. काहीही अटकाव न होता यशने आत एंट्री केली आणि क्षणभर जागेवर थांबला. बाहेर झगझगीत उजेड होता, दिवस होता, पण इथे सरळ रात्र होती. लाल भडक रंगाच्या लाईट्स होत्या आणि काही ठिकाणी तर एवढा डीम उजेड होता की बाजूला बसलेल्या माणसाचा चेहराच दिसू नये. डिस्को लाईट्स वरच्या बाजूने सोडल्या होत्या, त्यामध्येच डोळ्यात चमकून जात. सगळीकडे दारूचा वास, सिगरेटचा धूर भरून राहिला होता. खूप तरुण मुली, मुलं, काही ग्रुप्स बसलेले दिसत होते. बाहेरून जेवढं छोटं वाटत होतं त्याच्या कितीतरी पट आतून मोठं होतं. लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू होता. यशला सरदारचे शब्द आठवले, सावध रहा. इथे बहुतेक इकडचे चोर भामटे येत असावेत, तेव्हाच बाहेर एंट्रीवर बाउन्सर्स होते. यश चालत सरळ बारजवळ गेला आणि तिथेच खुर्चीत बसला. या अनोळखी देशात तो हे धाडस करत होता ते फक्त अनघासाठी. बारटेंडरने त्याला ऑर्डर विचारली. बियर, तो बोलला. बारटेंडरने त्याला लार्ज ग्लास बियरचा समोर ठेवला. यशने एक सिप घेतला. Thanks, यश त्याला म्हणाला. त्याने 2 सर्व्हिस अजून केल्या. यशला कुठून तरी सुरुवात तर करायची होती. Hey man, I need your help, त्याला बघत यश म्हणाला. यशने गरज पडेल तर म्हणून काही नोटा जॅकेटच्या खिशात ठेवल्या होत्या. त्याने 50 पाऊंडची नोट टेबलवर ठेवली. क्षणाचाही विलंब न करता त्याने ती पटकन घेतली. आस्क मी, बारटेंडर म्हणाला. I am looking for Daniel and Sophia. जणू काही यश त्याच्यासमोर नाहीये असं त्याला दुर्लक्षित करून तो पेग बनवू लागला. Hey, what happen, tell me, यश जरा जोरात बोलला. Just go from here, you are at risk, तो यशकडे न बघताच बोलत होता. यशने आणखीन एक 50 पाऊंडची नोट काढली आणि टेबलवर ठेवली. ती बघून तो विचलित झाला.
Why you want them? They are criminals. They kills. Not good. तो यशला समजवायचा प्रयत्न करत होता. लुक, मला जर तू आता सांगितलं नाहीस तर तू इथे दिसणार नाहीस. यश एकदम त्याच्या चेहऱ्याजवळ येत बोलला. यावेळी त्याच्या हातात अजून काही नोटा होता. त्याने झटक्यात त्या नोटा घेतल्या आणि उजवीकडे तोंड केलं. एका टेबलाकडे इशारा केला. यशने तिकडे पाहिलं. एक पुरुष आणि एक स्त्री दोघे बसले होते. दोघांचेही केस दाट सोनेरी होते. त्या स्त्रीने अतिशय मॉड कपडे घातले होते आणि तिथे तीन ऑलरेडी रिकाम्या बॉटल्स टेबलवर होत्या. हे वेटर, अचानक तिने मागे बघून आवाज दिला. यश त्यांच्याकडेच बघत होता. तिने मागे वळून बघायला आणि यश बघायला एकच गाठ पडली. तिने यशकडे पाहिलं. कदाचित हा आज पहिल्यांदाच या बारमध्ये आला असावा, तिने विचार केला. पण यशच्या पर्सनॅलिटीवर ती खूप फिदा झाली. तिचे हिरवे मण्यांसारखे डोळे एकटक यशवर रोखले होते. ती कमालीची सुंदर होती. यश गालात हसला आणि सरळ तिच्या टेबलाकडे चालू लागला. त्याला असं अचानक येताना पाहून सोफिया चक्रावली. Daniel, be alert, stranger, ती एवढंच बोलली. डॅनियलचा हात त्याच्या पिस्तुलावर गेला आणि तोही त्याच्याकडे पाहू लागला. यश त्यांच्या रोखाने आला. बसण्यासाठी तिथल्या एका खुर्चीकडे त्याने हात नेला. तोच चपळाईने सोफियाने ती खुर्ची पायाने ढकलून दिली. No, you can't sit here, ती रागाने बोलली. No baby, not again, Yash एवढंच बोलला, पण त्याच्या आवाजातली गर्भित धमकी दोघांच्या मेंदूला भिडली. सोनिया फक्त आ वासून त्याच्याकडे बघत राहिली. सोफिया. यशने ती खुर्ची उचलली व सरळ करून तीवर बसला. तेवढ्यात हे पाहून आतला एक काळा बाउन्सर त्यांच्याकडे आला. Any problem? त्याने सोफियाकडे बघत विचारले. सोफियाने यशकडे नजर वळवली, पण लगेचच ती नो प्रॉब्लेम पटकन बोलली. बाउन्सर निघून गेला. पुढचे संवाद आपण अर्धे मराठी अर्धे इंग्लिशमधून करूया. कोण आहेस तू? तुझी हिंमत कशी झाली आमच्याकडे डायरेक्ट येऊन बसण्याची? यावेळी डॅनियल रागाने बोलला. हे बघ, माझ्याकडे लोडेड पिस्तूल आहे, तेही सायलेन्सर लावलेले. तुला गोळी घालून निघून गेलो ना तरी कोणी विचारायला येणार नाही. सरळ उचलतील आणि कुठल्या तरी कचरा कुंडीत फेकतील. डॅनियलला वाटले एवढी धमकी समोर बसलेल्या माणसाला पुरे आहे. Chill bloody, I mean buddy, Yash गालात हसत बोलला. ए हे बघ, तुझं हे असं सस्पेन्स हसणं वगैरे बंद कर आधी. आम्ही वॉन्टेड आहोत. इथले बॉबी आम्हाला शोधतायत. तू जिथे आला आणि बसला आहेस ना, हा फक्त बदमाशांचा अड्डा आहे. बॉबी लोक पण इथे येत नाहीत. आता सोफिया बोलली. ते दोघेही यशला आजमावत होते. ए माकडांनो, तुमची ही पोपटपंची संपली असेल तर मी बोलू? माझ्याकडे जराही वेळ नाही फालतूची बडबड ऐकायला. आता गप्प बसला नाही तर दोघांना सरळ इथून फरफटत घेऊन जाईन, याद राखा. यशने बॉम्ब टाकला आणि तो त्यांच्यावर अचूक फुटला. समोर भूत पाहावं तसा त्यांचा दोघांचा चेहरा झाला. हा कोणीतरी वेगळा आहे. त्याचा एकही शब्द बाहेर आला नाही. That's good. असेच शांत राहा आणि मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. यशने स्वतःबरोबर आणलेला बिअरचा ग्लास तोंडाला लावत म्हटले.
आर्यन आहुजा तुझे 10 मिलियन घेऊन पळाला आहे ना, आणि आता तो देत नाहीये, am I right? यश त्याची भेदक नजर डॅनीवर रोखत बोलला. इतकं अचूक कसं याला माहीत, हाच विचार करत दोघे होते. मामला पैशांचा होता, खोटं बोलून उपयोग नाही. Yes yes, and we want it back. Are you gonna help us in this? सोफियाने तिचे हिरवे डोळे अजून मोठे करत विचारले. येस, नक्कीच मदत करेन, यश म्हणाला. ओ ग्रेट, तुझे उपकार होतील. मी त्या आर्यनला कधीच मारलं असतं, पण आमचे 10 मिलियन अडकलेत आणि आम्हाला लंडन सोडायचे, पण पैशाशिवाय पॉसिबल नाही, डॅनी बोलला. मग मूर्खानो, तुम्ही ते पैसे काढून घेण्यासाठी काही प्लॅन बनवला नाही? असंच त्याला सोडून दिले का? आता यशने गुगली टाकली. असं कसं सोडून देणार त्याला? अरे वा, 1 वीक घेतलाय त्याने मागून, त्यातले 2 दिवस संपलेत. तो पूर्ण रक्कम आणून देणार आहे, तेही कॅशमध्ये. त्याचं 70% काम झाले, आता फक्त कॅश मिळणं बाकी आहे. खूप मोठा, नो नो नो, खूप मोठी श्रीमंत बकरी जाळ्यात अडकवली आहे त्यांनी, डॅनी हात चोळत बोलला. डॅनी असं बोलला आणि यशचा चेहरा कठोर झाला. डोळ्यात रक्त उतरले, हातांच्या मुठी वळाल्या. त्याने एका क्षणात डॅनीची बत्तीशी काढून हातात दिली असती, पण सगळा प्लॅन समजणे गरजेचे होते आणि त्या फोटोच्या निगेटिव्ज कदाचित ह्यांच्याकडे असण्याची शक्यता होती, कारण अनघा व आर्यनचे फोटो कोणीतरी दुसरे काढत होते, म्हणजे हा या तिघांचाच प्लॅन असावा. इस हात से ले, इस हात से दे. यशच्या चेहऱ्यावर चे भाव पाहून डॅनी गोंधळला. हे what happen? तो म्हणाला. कोण आहे ती श्रीमंत बकरी आणि त्या फोटोचे निगेटिव्ह कोणाकडे आहेत? यशने सरळ मुद्द्याला हात घातला. ए, आता बस झाला. आम्ही यापुढे तुझ्या एकाही प्रश्नाचे उत्तर देणार नाही. आम्हाला पागल समजतो काय? एवढी सगळी डिटेलिंग तुझ्याकडे कशी? आणि जर तू बॉबी असलास तर इथून जिवंत जाऊ शकत नाही. एक इशारा आणि तुझा खेळ खल्लास. यावेळी सोफिया चवताळून बोलली. ले चल, गेट लॉस्ट. परत माती खाल्लीस ना तू? आता इथे जर काही प्रॉब्लेम झाला तर त्याला तुम्ही दोघे जबाबदार असाल. तुम्ही तर मरालच, शिवाय इथे असलेले बाकीचेही मरतील. मी मात्र सही सलामत इथून जाणार. आता ठरवा, परत मला क्रॉस करायचं का ते? यश खुर्चीत रिलॅक्स बसत एकदम थंडपणे बोलला. हा नक्कीच कोणीतरी मोठा माफिया दिसतोय. फुल प्रूफ प्लॅनिंगने आला असावा. ह्याचा एक इशारा आणि सगळीकडे मृतांचा खच. काहीतरी हातचा राखून आहे हा. आता डॅनीने सुज्ञपणे विचार केला. Sophie, can you shut your mouth please? Be quiet. Danny तिच्याकडे रागाने बघत बोलला. तसं तिनेही रागाने मूठ टेबलावर आपटली. Danny, I must say you are a smart guy. आता ऐका, तुम्ही ज्या बकरीला फसवलं आहे आणि जिथे फोटोज क्लिक केले आहेत तिचा मी हजबंड आहे. She is my wife Anagha Diwan. तर डील अशी आहे की ते सगळे निगेटिव्ज मला आत्ता लगेच हवेत. त्या बदल्यात तुम्हाला मी 20 मिलियन देतो. तुम्ही हो म्हणाल तर चांगलं आहे आणि नाही म्हणाल तर तरी मी तुमच्याकडून त्या निगेटिव्ज घेणारच. बोला, काय मंजूर आहे? यश रिकामा ग्लास गोल फिरवत बोला.
पण तू काय एवढे पैसे देणार? ते तर आर्यननी घेतले आहेत, तो देईल की. सोफिया घाबरत बोलली. अरे परत तेच, इथून आर्यन माझ्याकडून पैसे घेणार, मग तुम्हाला ते आणून देणार, परत तुमची नियत फिरली की पैसे घेऊन आर्यनला कॉर्नर करून तुम्ही माझ्या मिसेसला ब्लॅकमेल करणार. यात मला काडीचा इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे मेन निगेटिव्ह द्या आणि पैसे घ्या. आर्यनला कसं मॅनेज करायचं ते मी बघेन. तुम्ही लंडन सोडायला मोकळे काय? यश म्हणाला. पण काय गॅरंटी तुझ्याकडे एवढे पैसे आहेत? तरी डॅनी पचकलाच. आता इथे बसल्या बसल्या तुमचं हे अख्खं ocean by the bay hotel खरेदी करेन. यशच्या आवाजाने, त्याच्या कॉन्फिडन्सने दोघे आता वेडे व्हायचेच बाकी होते. सोफियाने डॅनीला खुणावले. डॅनीने खिशात हात घातला, एक ब्राऊन कव्हर काढलं. ज्या कॅमेऱ्यातून काढले होते त्याचं मेमरी कार्ड होतं. गुड, तुमचे दोघांचेही मोबाईल अनलॉक करून द्या, यश जरबेने बोलला. क्षणात दोघांनी त्यांचे मोबाईल त्याच्याकडे दिले. यशने त्यांच्या गॅलरीमधून सारे फोटो डिलीट केले. शिवाय फोनचा सारा डेटाही रिसेट करून टाकला. दोघे फक्त मूर्खासारखे बघत होते. उठा, तो बोलला व स्वतःही उभा राहिला. डॅनी, सोफी धडपडत उभे राहिले. त्यांचं बिल यशने टेबलावर ठेवलं. त्याने 100 पाऊंडच्या खूप नोटा काढून तशाच टेबलावर ठेवला. ते पाहून तर दोघांचेही डोळे पांढरे झाले. आता तुमचे पैसे देतो, चला बाहेर. माझा माणूस 3 बॅग्स घेऊन उभा आहे. ब्राऊन कव्हर खिशात ठेवत यश पुढे चालू लागला. यश पुढे आणि ते दोघे मागे असे तिघे मार्टिन्समधून बाहेर पडले. दारावर असलेल्या बाउन्सरने एकदा तिघांना पाहिलं आणि खांदे उडवले. तिघेही खाली ग्राउंड फ्लोअरला आले आणि एकाच वेळी टोळधाळ पडावी तसं त्यांच्या चारी बाजूने बॉबींचाच म्हणजे पोलिसांचा वेढा पडला. सगळे त्यांच्यावर गन्स ताणून उभे होते. Don't ever try to move or else will kill you, त्यांचा हेड कडाडला. दोघा बॉबींनी पटकन जाऊन डॅनी आणि सोफियाकडचे पिस्तूल काढून घेतले. हा सारा प्रकार बघून त्या दोघांच्या घशाला तर कोरड पडली. अचानक एवढे पोलीस आले कुठून? कोणी बोलावले त्यांना? आम्ही इथे आहोत हे कसं कळलं त्यांना? एक न अनेक प्रश्न डॅनियल आणि सोफियाला पडले. एकदा यांच्या हातात पडलो की जन्मभराची सुटका नाही. दोघांनी एकाच वेळी यशकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही ते मंद हसू होते आणि सोनिया भडकली. You cheater, you cheated us, I will kill you, I will kill you. यशच्या अंगावर धावून जाण्यासाठी ती दोन लेडीज कॉपच्या हातून सुटण्यासाठी धडपडत होती. यश जिथे उभा होता तेथे एक 6 फूट उंच भारदस्त कॉप आला. Hey Yash, thanks a lot, they were wanted. तुझ्यामुळेच आज आम्ही त्यांना पकडू शकलो. खूप रॉबरी केल्या आहेत. दोन मर्डर शिवाय लोकांना त्यांनी दोन मर्डर शिवाय लोकांना मारणे, किडनॅपिंग, लिस्ट खूप मोठी आहे. आता हे कधीच बाहेर येणार नाहीत. तो खुश होत बोलला. तो होता George Pereira. Hey George, it's my pleasure, I am glad that I could help. Yash त्याच्याशी शेकहँड करत बोलला. त्याने त्या दोघांची मोबाईल त्याला देऊन टाकले. त्या दोघांना घेऊन सारी वरात निघून गेली. हॉटेलमधले लोक गोल उभी राहून यशसाठी टाळ्या वाजवत होती. यश तिथून विजयी होऊन चालायला लागला. बाहेर आल्यावर अटेंडंट्सने त्याला कार आणून दिली. यशने चांगली टीप त्याच्या हातावर ठेवली. त्याने घड्याळात पाहिले. वेळ कसा गेला कळलंच नाही. 4:30 वाजले होते. घरी पोचेपर्यंत 5:15 होतील. यश घरी निघाला. अनघा 6ला निघते, 6:30पर्यंत घरी येईल. यश खूप खुश होता. त्याचं महत्त्वाचे काम झाले होते. आता आर्यनची कीव येत होती. त्याला तो याच गैरसमजात असेल की डॅनियल आणि सोफियाकडे निगेटिव्ह आहेत, अनघाकडून पैसे उकळू त्यांना द्यायचे वगैरे वगैरे. परवा आर्यन, तुझा टर्न आहे, सावध राहा, यश म्हणाला. शीळ घालत तो अवनी विलामध्ये पोहोचला. तो आत गेला आणि नुकताच शरद गाडी पोर्चमध्ये ठेवून येत होता. यशला बघून थांबला. यश उतरला. साहेब, मी पार्क करून येतो, शरद बोलला. मॅडम आल्या का? त्याने विचारले. हो, आत्ताच, आज लवकर निघाल्या. बरं, गाडी पार्क करून तू जा, यश त्याच्याकडे चावी देत बोलला व आत आला. त्यांनी पाहिलं अनघा सोफ्यावर नुकतीच बसली होती. आज लवकर आलीस? यशचा आवाज कानावर पडला आणि ती ताडकन उठून उभी राहिली. कुठे गेला होता तुम्ही? तुम्हाला फोन करते पण मोबाईल स्विच ऑफ येत होता. घरी काही निरोप ठेवला नाहीत की ऑफिसला मला कॉल केला नाही. सकाळपासून ते आता संध्याकाळ झाले, एवढा वेळ कुठे होता आणि काय करत होतात? एकदाही नाही वाटलं का मला एका शब्दाने सांगावं? एका क्षणाची उसंत न घेता अनघा बोलत होती. डोळ्यातून पाणी, नाकाचा शेंडा लाल, चेहऱ्यावर दुःख, खूपच केविलवाणी दिसत होती. यशला तिची दया आली. तो काही बोलणार तोच केशव दोघांना पाणी घेऊन आला. मी कॉफी आणतो, तो बोलला. केशव थांब, कॉफी नको, जेवायला काही आहे का? खूप भूक लागली आहे मला, यश बोलला. हे ऐकलं आणि अनघा सुन्न झाली. म्हणजे हा माणूस सकाळी नाश्ता करून नाही गेला, दुपारी पण काही खाल्लं नाही. बाप रे, आईंना कळलं तर काय होईल? तिथं आता रडायचीच बाकी होती. केशव पटकन जेवण गरम करून आण, मी प्लेट वाटी घेते, अनघा बोलली आणि तडक केशवबरोबर किचनमध्ये गेली. यश तिच्याकडे बघतच होता. तो फ्रेश होऊन आला. 5 मिनिटात दोघे आले. केशवने जेवणाचे बाऊल टेबलवर ठेवले व अनघा प्लेट भरू लागली. वाढून झाल्यावर तिने प्लेट त्याच्यासमोर ठेवली. यशने पटापट खायला सुरुवात केली. त्याला खूप भूक लागले हे कळत होते. तो जेवेपर्यंत ती काहीच बोलली नाही. जेवण झाल्यावर केशव सगळं आवरू लागला. Thanks Keshav, यश म्हणाला. सर thanks कशाला? अरे संपूर्ण जेवण मिळाले मला जेवायला म्हणून, यश म्हणाला. सर आपल्याकडे कायम थोडं जेवण शिल्लक असतेच. संध्याकाळी काय बनवू जेवायला? त्याने विचारले. तू बघ तुमच्यासाठी काय ते, आम्ही बाहेर जातोय, आम्ही बाहेरूनच खाऊन येऊ, यश म्हणाला. बरं ठीक आहे, म्हणून केशव निघून गेला. अनघा काही न बोलता सगळं फक्त बघण्याचं काम करत होती. आधी सकाळपासून कुठे गायब होते ते सांगितलं नाही, वरून उपाशी घरी आले, आता डायरेक्ट बाहेर जाण्याचा प्लॅन आखलाय. काय चाललंय का या माणसाचं? अनघाला समजेनासं झालं. अनघा, त्याने हाक मारली. काय? ती पटकन बोलली. तू हाच विचार करत असेल ना की मी तुला काहीच सांगितले नाही? सांगतो, सगळं सांगतो, पण बाहेर जाऊ, कुठेतरी निवांत बसू आणि बोलूया, डिनर करून येऊ, तुला चालेल का? तो म्हणाला. मी कधी नाही म्हटले? ती अनावधानाने असं बोलली आणि यशने चमकून तिच्याकडे पाहिलं. अनघाने नजर चोरली. मला म्हणायचे की जाऊया, इथे 3-4 किलोमीटरवर सुंदर आर्टिफिशियल मोठे पॉन्ड बनवले आहेत, खूप सुरेख आहेत, रात्रीची लाइटिंग मन वेधून घेते, पाण्यात बदके, स्वान आहेत, सगळीकडे छान रोषणाई केलेली आहे, शिवाय बसायला बेंच आहेत, तुम्हाला आवडेल ती जागा, अनघा म्हणाली. डन, तिथेच जाऊ. आता 6 वाजलेत, 7:30 7:45ला निघू. मी आता रूममध्ये जातो, थोडा आराम करतो, मग चेंज करून येतो. यश उठला व त्याच्या रूमकडे गेला. अनघाही तिच्या खोलीत आली. तिने कॉफी घेतलीच नाही आणि आता इच्छाही नव्हती. संध्याकाळी काय ड्रेस घालायचा हा विचार करत ती वॉर्डरोब उघडून बसली. संध्याकाळी यश काय सांगणार हा विचारही तिच्या मनात होता. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. Thank you so much. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you.